आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण नववं, प्रेमगंगेचा प्रवास याचा भाग दहावा. स्वामी दर्शन. आपण स्वामींच्या खोलीत दर्शनाला जावं आणि ते बसलेले असावे. अशा वेळी ते भगवत भजनात दंग राहूनच आपणाकडे हळुवारपणे पाहत आहेत असं दिसे. येणाऱ्या व्यक्तीनं केलेला नमस्कार थेट हृदयस्थापर्यंत जणू पोहोचता करून ते परमेश्वरी आशीर्वाद देत. इतक्यात तोच परमात्मा आपल्या पुढेही उभा आहे या भावनेनेच की काय समोरील व्यक्तीला ते स्वतःही नमस्कार करीत. यावेळी त्यांच्या मनोभावनांचं दर्शन घेणं आणि आपल्या चित्तात चित्रण करणं, प्रसंगी चित्तचक्षू पुढे ते उभे करून अनुभवणं हे त्या दर्शनाचं साफल्य आहे. अशा वेळी श्री स्वामी वारंवार म्हणत असलेल्या श्री ज्ञानेश्वरीतील हे समस्त ही श्री वासुदेव ऐसा प्रतीती रसाचा ओतला भाव म्हणोनी भक्ता माझी राव आणि ज्ञानिया तोची या ओवीचं सहज स्मरण होत असे. स्वामींच्या खोलीत गेल्यावर जाणाऱ्याचं प्रथम लक्ष स्वामींकडेच जाणार यात शंका नाही, परंतु स्वामींच्या अंतरंगाची खोली कळण्यासाठी एवढंच पुरे नाहीये. संतांकडे पाहण्याची दृष्टी ज्याला असे त्यालाच ते आढळे, नाहीतर खोलीची लांबी रुंदी ध्यानी येई. स्वामींची अंतरंग खोली भावभक्तीच्या शृंगारानं कशी विनटली आहे हे बाह्य देखाव्यावरून अनुमानता येऊ शके. ते ज्या पलंगावर असत त्याच्या लगतच्या भिंतीवर काही तसबिरी लावलेल्या आहेत. पूजनीय आणि आदरणीय अशी ती स्फूर्तिस्थानं आहेत. कोणी हार आणले तर स्वामी स्वतः अत्यंत प्रेमानं त्यांना घालीत. दिवसातून एक दोन वेळेला उदबत्ती लावून वंदनही करीत. यातील रामकृष्ण परमहंस यांच्याबद्दल स्वामींना अत्यंत प्रेमादर होता. रामकृष्णांच्या भक्तिभावनेचा आणि त्यांच्या सर्व धर्म समन्वयतेचा त्यांच्या जीवनावर ठसा उमटलेला दिसून येतो. स्वामी विवेकानंद यांचीही एक तसबीर आहे. तारुण्यात विवेकानंद यांच्या जीवनातून त्यांच्या मनात महत्पदप्राप्तीची महत्त्वाकांक्षा उद्भूत झाली आणि तिची सफलताही झाली. त्यामुळे त्यांना स्वतःचं जीवन इथं मूर्त दिसू लागले. सिद्ध पुरुष अक्कलकोट महाराज यांची तसबीर हे एक विचारांच्या आणि तर्काच्या पलीकडील गूढ असं दर्शनच आहे.
महाराजांविषयी स्वामींच्या मनात बालपणापासून आकर्षण होतं. स्वामींचे आजोबा म्हणजे वडिलांचे मामा भाऊसाहेब देशमुख हे अक्कलकोट महाराजांचे भक्त होते. ते महाराजांच्या पादुकांची पूजा नित्य दोन दोन तास करीत असत आणि स्वामी बालपणी ती पूजा लक्षपूर्वक पाहत असत. बालपणी स्वामींनी महाराजांचं एक सुंदर चित्रही काढून आपल्या संग्रही ठेवलं होतं. भिंतीवरील अक्कलकोटच्या महाराजांच्या तसबिरीप्रमाणेच आधुनिक विश्वविख्यात जीवनमुक्त जगद्गुरू कृष्णमूर्ती यांचीही एक छोटी तसबीर इथं आहे. तत्वज्ञान अगदी अत्याधुनिक पद्धतीनं मांडणारे असे ते एक धीर गंभीर वीर आहेत. आधुनिक जगाला त्यांचा फार उपयोग आहे, म्हणून त्यांच्याबद्दलही स्वामींना आंतरिक ओलावा असे. या सर्व दर्शनानं ज्या सद्गुरूंचं व्यापक दर्शन अनुभवायचं असतं ते परममंगलमय असं दर्शन ज्या तसबिरीनं होईल ती तसबीर जवळच असे. त्यात श्री ज्ञानेश्वर, तिकोटेकर महाराज, विश्वनाथ महाराज आणि सद्गुरू गणेशनाथ यांचे फोटो आहेत. स्वामींचे नित्याचे सांगाती असेच हे सर्व भक्तोत्तम आहेत आणि स्वामींच्या दर्शनात या सर्व गोष्टी समाविष्ट झालेल्या असत. परंतु येणारे लोक निरनिराळ्या दृष्टिकोनाचे असत. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.